की शेळीपालन व्यवसाय करायला पाहिजे का बोकड पालन व्यवसाय करायला पाहिजे? भरपूर लोकांना असं वाटतं की शेळीपालन व्यवसायापेक्षा बोकड पालन व्यवसाय चांगला आहे, कारण शेळीच्या गाभण काळामध्ये काळजी घ्या, त्याच्यानंतर करडांचं संगोपन करा, त्याच्यापेक्षा बोकडांना आणायचं, चारा टाकायचा, विक्री करायची, बोकडांचं नियोजन चांगलं आहे. पण बोकडांचं नियोजन करणं कधी चांगलं आहे किंवा बोकड पालन व्यवसाय शेळीपालनपेक्षा कधी चांगला आहे, तर दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे तुम्ही ज्या बोकडांची खरेदी करता तर त्या चांगल्या गुणधर्म, चांगली गुणवत्ता असणं गरजेचं आहे आणि त्याची वाढ खूप चांगली व्यवस्थित होणं, म्हणजे चांगली पारख तुम्हाला असायला पाहिजे. ही बोकड जे आपण घेतो, ह्या बोकडाचं चारा खुराक दिल्यानंतर वेट गेन चांगलं होईल, स्ट्रक्चर चांगलं वाढेल, अशा प्रकारचं बोकड तुम्ही घ्यायला पाहिजे. ही एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे. आणि 2 नंबरला जे येतं तर ते म्हणजे साथीच्या रोगापासून तुम्हाला त्याचा बचाव करायला यायला पाहिजे. कारण कटिंगसाठी जे बोकड पालन आपण करतो तर ते बाजारातून आपल्याला बोकड घ्यावं लागतात. तर सिलेक्टिव्ह माल म्हणजे 1-2 असं ठिकाणून माल घ्यावा लागतात. तर तिथं काय होतं की त्या साथीच्या रोगाचा प्रॉब्लेम होण्याचा चान्सेस खूप जास्त आहेत. भरपूर लोक म्हणतात की आमच्याकडे PPR कधी होत नाही, हे होत नाही, पण झाला तर तुम्ही 4-5 लॉटचे जे पैसे कमवलेत ते सगळे जातात. तर त्यासाठी दोन गोष्टी महत्त्वाच्या. एक म्हणजे चांगली पारख करून तुम्ही बोकडा खरेदी करायला पाहिजे आणि दुसरं म्हणजे साथीच्या रोगापासून जर बोकडांचा तुम्ही बचाव केला तर तुम्हाला शेळीपालन व्यवसायापेक्षा बोकड पालन व्यवसाय हा करायला सोपा आहे आणि चांगला प्रॉफिट देतोय. पण ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आणि ह्याच्यामध्ये भरपूर लोकांची अडचण होते. तर मला असं वाटतंय बोकड पालन करायला पाहिजे का शेळीपालन करायला पाहिजे? माझं मत आहे की तुम्ही बोकड पालनपेक्षा शेळीपालन व्यवसाय करायला पाहिजे. एक स्टेबल व्यवसाय करणं गरजेचं आहे. नाहीतर बोकड आणा, विक्री करा, हे सारखं करणं कुटानेच काम आहे. तर त्यापेक्षा शेळीपालन केलेलं चांगलं आहे. आता शेळीपालन व्यवसाय करायचा आणि त्याच्यासोबत बोकड पालन व्यवसाय कसा करायचा, तर त्याच्याविषयी माहिती आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये माहिती बघूया.